ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास नववा सारशोधन नाम. श्रीराम समर्थ. गुप्त आहे उदंड धन, काय जाणसी सेवक जन, तयास आहे ते ज्ञान बाह्यात्काराचे. गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधती स्वार्थ अंतरी असे. तैसे दृश्य हे माईक, पाहत असती सकळ लोक, परी जयास ठाऊका विवेक, ते तदनंतर जाणती. द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले समर्थ जनासी. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिला परमार्थ, इतर ते करती स्वार्थ दृश्य पदार्थाचा. काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगती रत्ने जाड, हे जयाचे तयास गोड कर्म योगे. एक काष्ट स्वार्थ करीती, एक शुभा एकवटती, तैसे नव्हे ते की नृपती सार भोगते. जयास आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर जवळील बहार वाहताची मेले. एके दिव्याग्नी भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. सार सेविजे श्रेष्ठी, असार घेईजे वृथा पृष्ठी, सारा असाराच्या गोष्टी सज्ञान जाणती. गुप्त परिस चिंतामणी, प्रगट आहे काचमणी, गुप्त हेमरत्न खाणी, प्रगट पाषाण मृतिका. अव्वाशंख अव्वावेल, गुप्त वनस्पती अमोल, एरंड धोत्रे भोसाल प्रगट सिंपी. कोटे दिसेना कल्पतरू, उदंड सेराचा विस्तारू, पाहता नाही मळियागरू, बोरी बाबळी उदंडी. कामधेनू जाणीजे इंद्रे, सृष्टीत उदंड खिल्लारे, महाभाग्य द्रुभोगीजे नृपवरे, इतर कर्मानुसार. नाना व्यापार करीती जन, अवघेची म्हणती स कांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीच नये. तैसा ज्ञानी योगेश्वर, गुप्तार्थ लाभाचा ईश्वर. इतर ते पोटाचे किंकर नाना मते धुंदती. तस्मात सार ते दिसेना आणि असार ते दिसे जना. सारासार विवंचना साधू जाणती. इतरास हे काय सांगणे, खरे खोटे कोण जाणे. साधू संचाची खुणे साधू संत जाणती. दिसेना ते गुप्तधन, तयासी करणे लागे अंजन. गुप्त परमात्मा असज्जन संगती शोधावा. रायाचे सन्निध होता सहजची लाभे श्रीमंतता. तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्यस्तास्त लाभे अव्यस्तास्तू. पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. म्हणून हे दृश्य जात अवघेची आहे शाश्वत. परमात्मा अनु अच्युत अनंत तो या दृश्या वेगळा. दृश्या वेगळा दृश्या अंतरी, सर्वात्मा तो सचराचरी. विचार पाहता अंतरी निश्चय बाणे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारीची होय. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित पाहणे. प्रचित पाहणे ते शहाणे, अन्यथा नव्हे. सप्रचित आणि अनुमान, उदार आणि रोकडे धन, मानसपूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदानंतर पुढे जन्मांतरी होणार. हा तो अवघाच उधार, तैसा नव्हे सारासार तत्काळ लाभे. तत्काळाची लाभ होतो, प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा. याची जन्मे येणीची काळे, संसार होईजे निराळे, मोक्ष पावेजे निश्चळे स्वरूपा करे. ये गोष्टी सकरी अनुमान, तो सिद्धची पावेल पतन. मिथ्यावदे त्यास आपण उपासनेची. हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असून काहीच नसणे जनामध्ये. देवपदी आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे. देहीच विधेय होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्ताची लक्षणे जीवनमुक्त जाणे. एरवी हे खरे न वटे, अनुमानाची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सारशोधन नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.